सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बीड जिल्ह्यामध्ये सहा बिअर बार आणि परमिट रूममध्ये सहा लाख रुपयांची दारू चोरणाऱ्या आरोपीच्या राहुरी पोलीस पथकानं मुसक्या आवळून त्याला जेरबंद केलाय. तसेच त्याच्याकडनं मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. या घटनेमधील आरोपी दीपक अरुण चव्हाण यानं काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यामध्ये सहा ठिकाणी बिअर बार आणि परमिट रूममध्ये सहा लाख रुपये किमतीचे पस्तीस विदेशी दारूचे बॉक्सेस चोरी केल्याची घटना घडली होती. या घटनेबाबत बीड जिल्ह्यामधील चकलंबा पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर आरोपी चोरलेला मुद्देमाल घेऊन राहुरी येथे येत असल्याची माहिती हवालदार सूरज गायकवाड यांना मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस पथकानं सापळा लावून आरोपी दीपक चव्हाण याच्या मुसक्या आवळून त्याला जेरबंद केलाय. आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानंतर त्याच्याकडनं दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपी आणि मुद्देमाल चकलंबा पोलीस ठाण्यामधील तपासी अंमलदार पोलीस हवालदार रमेश भोले आणि हनुमंत इंगोले यांच्या ताब्यात देण्यात आलाय. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.